कारण गेल्या वर्षी बरीच पिल्लं तयार केली होती घरी, जवळपास 300च्या आसपास पिल्लांची मॉर्टॅलिटी झाली.
म्हणजे काय?
आता तसं तर आपल्याला वाटतं ही गावठी कोंबडी आहे, ह्याच्यात काही नॉलेजची गरज नसती, पण माझ्या अनुभवातून तर असं अजिबात शक्य नाही. मुक्त गोठ्याचे बरेच फायदे असतात, ते आपल्यासाठी पण आणि गायींसाठी पण.
ओके.
गायींचं पण आरोग्य चांगलं राहतं, मास्टायटिससारखे आजार होत नाहीत आणि आपलंही पण बरेच बरेच कष्ट वाचतात.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो ते पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये एक गृहिणी आहे, ती HF गाईच्या बरोबर कुक्कुटपालन कशा पद्धतीने करते हे आपण आज व्हिडिओमार्फत बघणार आहेत आणि पूर्ण माहिती ही त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. ते व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. तर मॅडम, तुमचं नाव आणि इथला पूर्ण पत्ता काय ते एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, मी दीपाली योगेश रणपिसे, मुक्काम मोहकल, पोस्ट कडदे, तालुका खेड, जिल्हा पुणे.
तुम्ही सध्या गाईच्या बरोबर आपल्याला भरपूर अशा कोंबड्या दिसत आहेत. तर आधी तुमचा मेन बिझनेस कुठला होता?
आधी आमचा मेन बिझनेस दुग्ध व्यवसाय होता.
ओके. तर सध्या तुमच्याकडे किती गायी आहेत?
आता लहान मोठ्या सगळ्या मिळून 11 गायी आहेत जवळपास, म्हैस वगैरे सगळं पकडून.
ओके. आणि साधारण कोंबड्या किती आहेत?
150 प्लस आहेत लहान मोठी पिल्ले आणि कोंबड्या मिळून.
ओके. तर कोंबड्या हा कन्सेप्ट तुम्हाला कसा काय वाटला? म्हणजे कोंबड्याच का, गावठी कोंबड्याच का ठेवायच्या?
आता आमचा मेन बिझनेस म्हटलं तर दुग्ध व्यवसाय, गायी पाळतो आम्ही आणि त्यांच्यासाठी मुक्त संचार गोठा केला होता.
बरोबर. हं, हं.
तर जागा पण अवेलेबल होती आणि शेण पण चांगल्या प्रकारे खताचं पण होतं सगळं, म्हणून मग गावठी कोंबड्या करायचं ठरवलं.
ओके. आता आपण बघतोय की इकडे पूर्ण हे जे शेण इकडे म्हणजे एक प्रकारचा उकिरडा दिसतोय.
हो,
तर ह्या ज्या शेण जे निघते तुम्ही इथून काढत नाही का बाहेर?
काढतो ना ते एक म्हणजे जास्त झाल्यावर पण काढतो आणि पावसाळ्याच्या अगोदर पण काढतो, जेव्हा पाहिजे असेल तेव्हा.
ओके. तर सध्या तुमचा खाद्यावरचा खर्च बऱ्यापैकी याच्यामध्ये कमी होत असेल.
हो, बराचसा.
तर याच्यावर तुम्ही म्हणजे एक उकिरडा आहे, त्या उकिरड्यावर आपण बघत असतो की पाणी वगैरे आपण टाकतो उकिरड्यावर, तर त्या पद्धतीने तुमचा काही कन्सेप्ट आहे का याच्यामध्ये?
हो, करतो ना, तसं पण करतो. म्हणजे जागा भिजवली की शेणात किडे वगैरे होतात, त्यातून खाद्याचा खर्च निघतो.
ओके.
प्लस गायींना जे वैरण देतो त्याच्यात बाजरी येते, मका, ज्वारी ते सगळं येतं. ते त्यांच्या शेणातून पुन्हा बाहेर आल्यानंतर ते पण कोंबड्या खातात. त्याच्यामुळं जवळपास 30-35% खर्च खाद्यावरचा कमी होतो याने.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ह्या समजा एक तुम्ही गृहिणी आहे, तुम्ही हे करता आणि सगळं घरकाम सांभाळून ह्या गायी आणि त्याचबरोबर कुक्कुटपालन करतायत. आता आपण पूर्ण बाकीचा जो सेटअप आहे तो आपण बघणार आहेत आणि काय काय किती बाय किती शेड आहे काय आहे ते आपण सगळं जाणून घेणार आहेत.
मॅडम, हे खाद्यामध्ये तुम्ही यांना काय देताय?
आता आपण बाजरी टाकतो त्यांना एक वेळ, थंडीचे दिवस आहेत ना,
ओके, म्हणजे संध्याकाळच्या वेळी तुम्ही बाजरी टाकताय आणि सकाळच्या वेळेस तुम्ही काय देताय यांना खाद्य म्हणून?
बाजरी देतो. हो. एक टाइम त्यांना लेअर फीड असतं आणि एक टाइम मका भरडा असतो.
ओके, म्हणजे प्रत्येक याच्यानुसार तुम्ही वेगळं करताय.
हो, वेगळं वेगळं खाद्य असतं.
हां. आणि मित्रांनो, हे तर खाद्य तर देतायतच आहेत, त्याचबरोबर तुम्ही बघत असाल तर हा मुक्त गोठा आहे त्यांचा. साधारण हा किती गुंठ्यामध्ये तुमचा फार्म टोटल?
हा 70 बाय 70चा आहे, 5000 स्क्वेअर फुटाचा एरिया आहे सगळा.
ओके. ओके. तर मित्रांनो, तुम्ही कोंबड्यांची क्वालिटी बघत असाल तर खूप छान अशी क्वालिटी आहे आणि ह्या प्युअर गावठी अशा कोंबड्या आहेत. त्यांनी स्वतःच घरी तयार केलेल्या आहेत सर्व अशा कोंबड्या आणि तुम्ही बघत असाल तर एकच नंबर अशी क्वालिटी या पक्ष्यांची आहे. तर सध्या तुम्ही हे विक्री करताय का?
अजून सध्या तरी विक्री नाही करत आहे.
पुढचं भविष्यामध्ये प्लॅन काय आहे?
आता बघू, आता सध्या तरी 500 पॅरेंट स्टॉक करायचा आहे.
ओके. मग ह्यांना वॅक्सिनेशनचं वगैरे तुम्ही व्यवस्थित करताय की कसं काय?
हां, वॅक्सिनेशन करतो ना. तसं तर आता सुरुवातीपासूनच आहे, लासोटा आणि ते करतोच.
ओके. तर मॅडम, तुम्ही कुक्कुटपालन जे आहे ते तुम्ही आता किती वर्षाला तुम्ही करताय?
तसं तर 2 वर्षापासून सुरुवात करते, पण आता खरी सुरुवात ह्या 6 महिन्यापासूनच झाली म्हणायचं.
अच्छा, मग ह्याच्या आधी तुम्हाला काही अडचणी आल्या का कुक्कुटपालनामध्ये?
हो, खूप जास्त. कारण गेल्या वर्षी बरीच पिल्लं तयार केली होती घरी, जवळपास 300च्या आसपास पिल्लांची मॉर्टॅलिटी झाली.
म्हणजे काय? अच्छा, मग
त्याच्यामुळं पॅरेंट स्टॉक वाढलाच नाही, आहे तोच राहिला. आणि
म्हणजे काय कारणं असतील म्हणजे लॉस जाण्याची?
आता तसं तर आपल्याला वाटतं ही गावठी कोंबडी आहे, ह्याच्यात काही नॉलेजची गरज नसती, पण माझ्या अनुभवातून तर असं अजिबात शक्य नाही. ट्रेनिंगशिवाय कुठल्या गोष्टी म्हणजे पॉसिबल नाहीत. जेव्हा ट्रेनिंग घेतलं तिथून पुढं पुढं ह्या गोष्टी सगळ्या ठीक झाल्या.
ओके, त्याच्यानंतर ट्रेनिंग घेतल्यानंतर तुम्हाला काही फरक वाटला?
हो, आता ही सगळी पिल्लं ट्रेनिंगच्या नंतरचीच आहेत ना. मॉर्टॅलिटी कमी झाली आणि स्टॉक पण वाढत गेला.
ओके. तर सध्या तुमच्याकडे 6 ते 7 गायी आहेत, तर साधारण दूध किती निघतं तुमच्या इकडे?
दूध आता गाभण गाई आहेत, दूध जास्त नाही आता, सगळं मिळून 20-25 लिटरच्या आसपास आहे.
ओके. आणि सरासरी दर काय भेटतो?
दर आता गाईच्या दुधाला 32 रुपये आहे, म्हशीच्या दुधाला 70पर्यंत जातो तसा, पण 60-62 तसा आहे.
अच्छा.
एक 15-1 हजार महिन्याला पडतात ते, 15-20 हजाराच्या आसपास जातात.
अच्छा. तर ज्या कोणी महिला आहेत ज्या घरकाम करतात, म्हणजे स्वयंपाक झाला की, तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की त्यांनी काय केलं पाहिजे?
हां, नाही, आपल्याकडे तसा खूप वेळ असतो, जरी कामं असली तरी वेळ पण असतो आणि हा चांगला बिझनेस आहे, म्हणजे सगळंच बघून करता येण्यासारखं आहे.
मग त्या महिलांना तुम्ही काय सांगाल की कुक्कुटपालनामध्ये उतरलं पाहिजे का?
हो, का नाही उतरायला पाहिजे ना, चांगला बिझनेस आहे तसा, म्हणजे
साधारण तुम्ही यांना दिवसभरामध्ये एक अंदाजे किती किलो फीड घालताय?
4-5 किलो लागत असेल.
ओके. आणि ही जी पिल्लं तुम्ही तयार करतात तर ती कशा पद्धतीने, म्हणजे नॅचरल पद्धतीने करतात की इन्क्युबेटर्सचा वगैरे वापर करतात?
नाही, हा आता तसा फक्त स्टार्टअप आहे, सगळं नॅचरल पद्धतीनेच आहे. अजून इन्क्युबेटर वगैरे काही नाही आहे. कोंबडी खाली अंडी ठेवून आपण हे पिल्लं तयार करतो.
ओके. तर मित्रांनो हे बघा, हे शेड आहे. साधारण मॅडम ह्याची लांबी रुंदी किती आहे शेडची?
हे 33 बाय 16चं शेड आहे.
किती खर्च आला होता तुम्हाला?
आता तो खर्च सगळा कंबाईन केला, मुक्त गोठा आणि जवळपास शेडचं सगळं मिळून 2.75 लाखाच्या आसपासचा खर्च आला.
ओके. तर आतमध्ये कशा पद्धतीने केले तर आपण बघूयात. तर मित्रांनो इकडे बघा, इकडे रात्री पक्ष्यांना बसण्यासाठी त्यांनी इकडे हे जुगाड पद्धतीने केले. त्याचबरोबर इकडे बांबूची, जसं आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतो त्याच पद्धतीने बांबूची हे केले. आणि इकडे शेवगा वगैरे त्यांनी टांगून ठेवला, जेणेकरून तो खाली पडू नये आणि त्याच्यापासून बॅक्टेरिया त्यांच्या पोटामध्ये जाऊ नये ह्यासाठी टांगून ठेवला. आणि इकडे बघत असाल तर पूर्ण अंड्यासाठी त्यांनी डबे आणि किती मस्त एकदम पद्धतशीरपणे आणि दिसायला खूप सुंदर अशा पद्धतीने त्यांनी एक लाईनमध्ये असे लावलेले आहेत. आणि इकडे बऱ्याच अशा कोंबड्यासुद्धा खूड आहेत. हे बघा, हे खूड आहे. आता बाकीच्या खाद्य घातल्यामुळे तिकडे गेल्यात. तर मॅडम साधा म्हणजे सरासरी अंडी किती निघतात?
सरासरी कमीत कमी 8 आणि जास्तीत जास्त 14.
ओके. तर ह्या पद्धतीने सध्या इकडे नियोजन आहे. आणि इकडे पाण्याची भांडी, लहान पिलांची ब्रूडिंग किंवा मग कोंबड्या कुठे बसवता?
हो.
इकडे जुगाड असा दरवाजा केलेला आहे. आणि
इथे आपण कोंबड्यांना बसायला म्हणजे बसवल्या आहेत नॅचरल पद्धतीने.
ओके,
ह्या.
इकडे आहे तिकडे.
हो, सगळीकडेच आहे.
तर ह्या पद्धतीने इकडे नॅचरल हॅचिंग करतायत त्या सध्या कमी, थोडा सध्या कमी प्रमाणामध्ये आहे. त्याचबरोबर इकडे पार्टिशन्स करून त्यांनी इकडे पिल्लांची ब्रूडिंग करण्यासाठी हा जुगाड केलेला आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो कमी याच्यामध्ये म्हणजे आणि कमी जागेमध्ये सांगाल तरीही या पद्धतीने तुम्ही कोंबड्या बसवू शकता, तिकडे ब्रूडिंग करू शकता. मॅडम तुम्ही आता सांगायचं झालंच तर हा पूर्ण कोंबड्यांचं तर मुक्त फिरताय, तुम्हाला दिसत असतील मित्रांनो की कोंबड्या अशा मुक्त फिरतायत, त्याचबरोबर गायीसुद्धा मुक्त आहेत. तर तुम्ही दिवस रात्र ह्या इकडेच ठेवताय की कशा पद्धतीने करताय?
हो, तशा दिवसभर एकदा सकाळी दूध काढायला आत घेतो. दूध काढून झालं की त्यांना पशुखाद्य असेल ते देतो, वैरण देतो. ते खाऊन झालं की मग बाहेरच सोडतो. दिवसभर त्या बाहेरच असतात. पुन्हा संध्याकाळी त्याच वेळेला दूध काढायला आत घेतो.
म्हणजे असं मुक्त संचार म्हणजे आहे, तर हे मुक्त गोठा तुम्हाला म्हणजे कसं काय सुचलं की या पद्धतीने केलं पाहिजे?
मुक्त गोठ्याचे बरेच फायदे असतात, ते आपल्यासाठी पण आणि गायींसाठी पण. गायींचं पण आरोग्य चांगलं राहतं, मास्टायटिससारखे आजार होत नाहीत आणि आपलंही पण बरेच बरेच कष्ट वाचतात.
ओके. आणि कष्ट म्हणजे तुम्हाला शेण उचलायचं जे रोज असतं तो कष्ट वाचतं.
हो, शेण उचलावं लागत नाही, पाणी ठेवावं लागत नाही, बरंच कष्ट वाचतं.
ओके. सकाळी साधारण तुम्ही एक सांगा जरा असं किती वाजेपासून तुमचं नियोजन चालू होतं?
नाही, नियोजन म्हणाल तर आता उठलं की डायरेक्ट गाई आतच घ्यायच्या दुधालाच 7 वाजता.
हं, हं.
जास्त लवकर पण नाही घेत. त्यामुळे 7 वाजता आतमध्ये घेतल्याच्या नंतर दूध काढतो, एक तासाभरात सगळं आवरतं आणि मग त्यांना वैरण वगैरे टाकतो.
हं, हं.
त्यांची वैरण खाऊन झाली 8 वाजेपर्यंत त्या मोकळ्या होतात. 8 वाजता बाहेर सोडून दिलं की पुन्हा संध्याकाळी 7 वाजताच आत घ्यायच्या.
ते झाल्यानंतर कोंबड्या सोडताय की कसं काय असतं?
नाही, कोंबड्या तशा म्हणजे थंडीच्या दिवसात थोड्या उशिरा सोडतो थंडीमुळं, पावसाळ्याच्या दिवसात पण थोड्या उशिरा.
हं.
असं काही गायींचं आणि कोंबड्यांचं असं काही सेपरेट नाही, त्यांच्या त्या टायमिंगवर येतात जातात, यांच्या या टायमिंगवर येतात जातात.
ओके. आणि संध्याकाळी किती वाजता या कोंबड्या तुम्ही आतमध्ये बंद करतात?
6 वाजता.
6 वाजता. भविष्यामध्ये तुम्ही कोंबड्या सेलिंग करण्याचा कसा हे केलं तुम्ही?
आता कोंबड्या सेलिंग करायला पहिले तर मला पॅरेंट स्टॉक वाढवायचा आहे, कमीत कमी 500पर्यंत तरी पॅरेंट स्टॉक करायचा आहे.
हं. मग 500साठी तर ही जागा खूप अशी कमी पडणार आहे. मग तुमचं
नाही, आहे ना दुसरीकडे फार्मसाठी जागा आहे की आपण त्यासाठी फार्म वाढवणार आहे.
ओके. तर सध्या तुमच्याकडे विक्रीसाठी काही आहे का?
सध्या तर विक्रीसाठी काही नाही आहे, कारण हा स्टार्टअप आहे एक, पण 5-6 महिन्यानंतर आम्ही नक्कीच विक्री करू शकतो.
मॅडम खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही खूप चांगली माहिती आपल्या प्रेक्षकापर्यंत दिली.
Thank you sir, तुम्ही एवढ्या लांबून आलात आणि आपण व्हिडिओ बनवला वगैरे. तुमच्या मार्गदर्शनामुळे खरं तर माझं कुक्कुटपालन सक्सेस झालं असं म्हणायला काहीच प्रॉब्लेम नाही. मी तर सांगेन की बऱ्याच लोकांनी द्वित फार्मचे व्हिडिओ बघूनसुद्धा कुक्कुटपालन सुरू केलं तरी पण प्रॉब्लेम्स येणार नाहीत, ते सक्सेसच होतील याच्यात काही शंका नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.